भाजपा आमदारांचं निलंबन, मुस्लिम समाजाला आरक्षण आणि पगारवाढ. कर्नाटक विधानसभेत काय झालं? काल कर्नाटकाच्या विधानभवनात मोठा राडा झाला. पोलिसांनी आमदारांना पकडून पकडून विधानभवनाच्या बाहेर काढलं. दोन महत्वाची विधेयकं मंजूर करण्यात आली, ज्यामुळे सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिम समाजाला चार टक्के आरक्षण मिळालं आणि सगळ्या आमदारांचा पगार शंभर टक्के वाढला. तर भाजपच्या अठरा आमदारांना निलंबित करण्यात आलं. तसेच सभागृह अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलं. या सगळ्या घटनांमुळे कालचा दिवस चांगलाच गाजला. म्हणूनच कर्नाटकाच्या विधानभवनात काल काय काय झालं, भाजपा आमदारांना निलंबित का करण्यात आलं, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. कर्नाटक मंत्रिमंडळाने शुक्रवारी Karnataka Transparency in Public Procurements K T P P अधिनियमात अमेंडमेंट करण्यास मंजुरी दिली. त्यानुसार दोन कोटी पर्यंतचे कंत्राट देण्यासाठी मुस्लिम समाजाला चार टक्के आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आली होती. मात्र या निर्णयास भारतीय जनता पक्षाने विरोध केला. कर्नाटक सरकारचे हे असंवैधानिक पाऊल असल्याचे म्हणत मुख्यमंत्री सिद्धरामय्या सरकारने हा निर्णय त्वरित मागे घेण्याची मागणी भाजपच्या आमदारांनी केली. तसेच एका केंद्रीय नेत्यासह अठ्ठेचाळीस नेते हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा दावा मंत्री के एन राजन्ना यांनी केला होता आणि त्यांच्या या दाव्यानंतर कर्नाटकाच्या विधानसभेत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलं. हनी ट्रॅपचा मुद्दा आणि सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांना चार टक्के आरक्षण देणाऱ्या विधेयकाच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी कर्नाटकाच्या विधानसभेत मोठा गोंधळ घातला. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. एवढंच नाही तर काही आमदारांनी विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीवर काही कागदपत्रे भिरकावली. आमदारांनी सभागृहात कागदपत्रे फाडून गोंधळ घातला. काही आमदारांनी तर विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीपर्यंत जाऊन कागदपत्रे भिरकवल्याचा आरोप सत्ताधारी आमदारांनी केला आणि एकूणच या सगळ्यामुळे कर्नाटकाच्या विधानसभेत मोठा गदारोळ निर्माण झाला. भाजपा आमदारांनी सभागृहात गोंधळ केल्यानंतर अध्यक्षांच्या आदेशानुसार मार्शलला बोलवून भाजपा आमदारांना उचलून उचलून सभागृहाबाहेर काढण्यात आले. तसेच भाजपच्या अठरा आमदारांचे सहा महिन्यांसाठी निलंबन करण्यात आले आहे. या अठरा आमदारांनी विधानसभेच्या कामकाजात अडथळा आणला. तसेच या आमदारांनी विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेल्या आदेशाचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आल्याची माहिती सांगण्यात येते. भाजपच्या अठरा आमदारांवर झालेल्या या कारवाईमुळे कालचा दिवस गाजलाच, पण त्यासोबतच कालचा दिवस गाजला ते दोन महत्त्वाच्या विधेयकांना मंजुरी मिळाल्याने. कर्नाटक मंत्रिमंडळाने शुक्रवारी Karnataka Transparency in Public Procurements K T P P अधिनियमात संशोधन करण्यास मंजुरी दिली. त्यानुसार दोन कोटीपर्यंतचे कंत्राट देण्यासाठी मुस्लिम समाजाला चार टक्के आरक्षण मिळालं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दोन कोटीपर्यंतच्या सरकारी कंत्राटांमध्ये आता मुस्लिम समाजाला चार टक्के आरक्षण मिळालं आहे.
तर दुसरं सर्वात महत्त्वाचं विधेयक मंजूर झालं ते आमदारांच्या पगारवाढीचं. मुख्यमंत्री, मंत्री आणि आमदारांच्या पगारात शंभर टक्के वाढ करण्याचे विधेयक काल मंजूर करण्यात आले. त्यामुळे आता कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांचा पगार पंचाहत्तर हजार रुपयांवरून दीड लाख रुपये महिना असा होणार आहे. तसेच विधानसभेच्या सभापती आणि अध्यक्षांचा पगार पंचाहत्तर हजारांवरून एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति महिना असा असणार आहे. तर यासोबतच उर्वरित आमदारांचा पगार सुद्धा वाढणार आहे. निलंबित झालेले ते अठरा भाजपा आमदार निलंबनाची कारवाई करण्यात आल्याने दुःख व्यक्त करणार का पगारवाढ झाल्याचा आनंद साजरा करणार असा मिश्किल प्रश्न सध्या विचारण्यात येत आहे. तर कर्नाटकमध्ये झालेल्या या घडामोडींवर तुमचे मत काय? तुम्हाला काय वाटतं? भाजपा आमदारांच्या निलंबनाचा हा निर्णय योग्य आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.